कळवण तालुक्यात जनता संपर्क कार्यालयाचे उद्घाटन सोहळा पार पडला. कार्यक्रमाचे उद्घाटक रवींद्र देवरे व कार्यक्रमाचे अध्यक्ष शैलेश पवार यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. तर माजी आमदार JP Gavit यांच्या प्रमुख उपस्थितीत कार्यालयाचे उद्घाटन पार पडले आहे. यावेळी महाविकास आघाडीचे नेत्यांसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या जनता संपर्क कार्यालय उद्घाटन सोहळा व जनसंवाद मेळाव्याप्रसंगी हजारो कार्यकर्त्यांनी हजेरी लावली आहे. या धावपळीच्या युगात जनतेला विविध अडचणींना सामोरे जावे लागत आहे. त्यांच्या समस्या जाणून घेण्यासाठी कळवण येथील रवींद्र देवरे कॉलनीजवळ या जनता संपर्क कार्यालयाचे उद्घाटन झाले. या कार्यक्रमप्रसंगी अजित पवार गटातील ग्रामपंचायतीमधील अनेक कार्यकर्त्यांनी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षात जाहीर प्रवेश केलाय. पुढील कार्यक्रमात अजित पवार गटाचे मोठमोठे कार्यकर्ते आमदार गावित यांच्यासोबत जाण्याचे संकेत आहेत. तर माजी आमदार व कार्यकर्ते यांच्याकडून यांची विकास कामाच्या टक्केवारीवरून सत्ताधारी आमदारांवर घणाघात टीका आहे. प्रतिनिधी गणेश पवार, कळवण.
घेतले, कोट्यवधी रुपयांचा लोकार्पण सोहळा झाला, मात्र कळवण तालुक्यामध्ये, सुरगाणा तालुक्यामध्ये कामाचा दर्जा खालावलेला आहे, कामाची क्वालिटी खालावलेली आहे. याबाबत आपण काय सांगणार? आजही तालुक्यातले जे काही रस्ते आहेत ते मृत्यूचे सापळे बनलेले आहेत. काय सांगणार या सगळ्या संदर्भामध्ये?
आता आपणच म्हणता मृत्यूचे सापळे बनलेले आहेत, आम्हाला सांगायची गरज नाही आहे. सर्व जनता जाणते की कुठल्या हे जे दरवेळेस म्हणतात आम्ही एवढे 500 कोटी आणि 1100 कोटी आणले, हे कोटी गेले कुठं? जर रस्ते मृत्यूचा सापळा बनतात, धरणं पूर्ण होत नाही, ज्या धरणा कोपऱ्यातला सुद्धा गाळ निघू शकला नाही आणि 5 कोटी रुपये खर्च दाखवले, हे संबंध लोकांना, जनतेला कळत आहे, जनतेला माहीत आहे काय होतंय ते. हे पैसे येतात कुठं जातात लोकांना समजलेलं आहे.
साहेब, कळवण तालुक्यातील ज्या अजित पवार गटांच्या ज्या ग्रामपंचायती होत्या त्या कार्यकर्त्यांनी देखील तुमच्या पक्षात प्रवेश केला आहे, काय सांगाल?
आता ह्याच्यामध्ये ते कोणत्या पक्षाचे होते हे तर काय आम्ही त्यांचं काय रेकॉर्ड पाहिलेलं नाही, परंतु लोक म्हणायचे की आतापर्यंत आम्ही तुमच्या विरोधात होतो, आता तुमच्याबरोबर काम करायची इच्छा आहे आणि आमचे प्रश्न जे काही सामान्य प्रश्न आहेत ते सुटले पाहिजेत ही त्यांची अपेक्षा आहे. घरकुल मिळालं पाहिजे, रस्ता चांगला झाला पाहिजे, शेतीला पाणी मिळालं पाहिजे, त्याचबरोबर काही लोक जे सिंगल फेजिंगचे अपेक्षित आहेत त्यांना वीज मिळाली पाहिजे. हे सगळे सामान्य लोकांचे प्रश्न आहेत. ते प्रश्न सोडवण्यासाठी आतापर्यंत आपण प्रयत्न केले आणि त्याच्यातून आपण.